हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी काय दाखवते, आज जरा वेगळा प्रकार आहे. मागच्या आठवड्यात राजस्थानला गेले होते, जोधपूरला व्हिजिट केली, तर तिथं मी खूप सारं शॉपिंग केलेलं आहे. तर ते सगळं शॉपिंग मी तुम्हाला आज दाखवत आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हा एक बँगलचा बॉक्स आहे आणि राजस्थानमध्ये तुम्हाला जसं माहीत आहे तसं तिथं लाखच्या बांगड्या बनतात, क्रिस्टलच्या बांगड्या बनतात. तर आम्हाला माहिती पडल्यानुसार बिबाजी म्हणून एक चुडीवाला होता, ज्याच्याकडे तुम्हाला ग्लासच्या, लाखेच्या, प्लास्टिकच्या, मेटलच्या अशा सगळ्या प्रकारच्या बांगड्या खूप स्वस्त म्हणजे रिझनेबल दरात wholesale as well as retail प्राईजमध्ये तिथे तुम्ही घेऊ शकता. लोक तिथे येऊन बांगड्या हातात भरतातही, त्यानंतर पॅक करून घेऊन जातात. तर ती एक जोधपूरमधली एक गल्ली आहे ज्याला चुडी बाजार म्हणतात. तर तिथे बरीचशी अशी सगळी बांगड्यांचीच दुकानं आहेत. दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकता तिथे की बांगड्यांची दुकानं आहेत. तिथे होलसेलमध्ये बांगड्या पॅक करून आपल्या भारतात इतरत्र पाठवल्या जातात. पण तिथं जर तुम्ही घेतल्या ह्या बांगड्या तर तिथं तुम्हाला एकदम रिझनेबल रेट मिळेल. बाकी बाहेर मग ते दुसऱ्या किमतीमध्ये विकतात. तर मी हे कार्ड ह्याच्यासाठी दाखवते कारण आम्हाला हे तिथं माहिती पडलेलं की इथं चांगलं आहे. तर मी हे तुम्हाला हे सगळे जे बॉक्सेस जे दाखवते हे त्या दुकानामधलं मी शूटिंग घेतलं आहे. त्या बिबाजी चुडीवाल्याच्या दुकानातलं खूप प्रकारच्या अगदी भरपूर लाखेच्या बांगड्या, क्रिस्टलच्या बांगड्या, काचेच्या बांगड्या आणि राजस्थानी बांगड्या तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं बांगड्यांचं कलेक्शन होतं आणि आम्हाला कळत नव्हतं कुठल्या बांगड्या घ्यायच्या कुठल्या नाही घ्यायच्या. तर आम्ही बरीचशी शॉपिंग केलेली आहे मी तिथे आणि तुम्हालाही आज हे सर्व दाखवत आहे मी. तर एन्जॉय करा माझा शॉपिंग व्हिडिओ.
हे क्रिस्टलची पेअर ती 1000 रुपयाला एक पेअर मिळते. ही असली क्रिस्टलची सेम सेम पेअर आपल्याला 1000 रुपयाला मिळती आणि दिसायलाही एक जरी हातात घातली तरी अशी सुंदर दिसू शकतो हात तुमचा. एकच घालू शकता तुम्ही हातामध्ये, ठीक आहे. तर ही अशी घेतलेली आहे. ह्या काचेच्या घेतल्यात, हे पाहू शकता तुम्ही. ही काचेची सिंपल चुडी आहे, तर ही स्वस्त आहे. ही पेअर आलेली आहे मला आणि ह्याच्यात बारीक पण होत्या, तर ह्या बारीक पण जोडी आहेत ह्या काचेच्या आहेत. तर ह्याच्यावर असे हे दिसू शकते डायमंड शेप असे कट आहेत, कट हे पहा, तुम्हाला दिसतंय का पहा, हे कट्स आहेत. आणि ही जोडी मला मिळाली फक्त 150 रुपयाला आणि हे तिथले रेट आहेत. अदरवाईज आपल्या इकडं मला नाही वाटत असं काय मिळत असेल.
असे कट्स पाहिजेत त्या कड्यावर, हे दिसत असेल तुम्हाला. तर ही जोडी मला मिळाली 150ला. मी दुसरा कलर घेतला आहे त्यातलाच काचेमध्ये. ही पण जोडी मला मिळालेली आहे 150ला. मी माझ्या साड्या ज्या बांधणीच्या राजस्थानी साड्या आहेत त्या पर्टिक्युलर मॅच म्हणून अशी घेतलेली आहे, कारण आपण तिथं भरपूर कलर होते, प्रत्येक ह्याच्यात 12-12 15-15 कलर होते, पण आपण सगळे काही घेऊन येऊ शकत नाही. तर मी हे 4 जोड्या आणलेल्या आहेत. हे पहा, हे बहुतेक सगळ्या ड्रेसेस साड्यांवर जात आहे म्हणून मी हे घेतलं आहे. ऑफ व्हाईट व्हाईट कलरचं खूप सुंदर दिसतोय, मोतिया कलर आहे, त्यावर हे असं वर्क केलेलं आहे. तुम्ही बघा, तुम्हाला दिसतंय का? मी अगदी क्लोजअप दाखवते तुम्हाला. हे पाहू शकता तुम्ही, बघा बॅक कॅमेऱ्यानं दाखवलं मी तुम्हाला. तर ही पण जोडी मला 150ला मिळाली आहे. फक्त ह्यात फरक हा आहे की ही जोडी प्लास्टिकची आहे आणि दिसायला खूप सुंदर अशी दिसते. हे पहा, आणि बऱ्याच साड्यांवर जाईल. बँगलनंतर मी तिथे अजून एक खरेदी केली, ती म्हणजे जुती. हां, लेदरची जुती. हे पहा, तुम्ही पाहू शकताय, एकदम सुंदर अशी जुती आहे. तुम्ही असंही घालू शकता ह्याला, असं किंवा असंही. हे दोन्ही पायात चालते ही जुती आणि एकदम कम्फर्टेबल आहे. इथं कुशन आहे लावलेलं आहे त्याला आणि ह्या लेदरवर असं काम आहे, हे पाहू शकता तुम्ही. आणि मला ना ती टोचणारी अशी जुती आवडत नाही, त्याला पूर्ण असा लेदरचा वास येतोय. ठीक आहे, खाली फक्त त्यांनी प्लास्टिक लावलं आहे, कारण नाहीतर ही पाण्यात जरा गेली की खराब होती, म्हणून ही प्युअर लेदर वर लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि इथं कुशन लावलेलं आहे, पायाला एकदम कम्फर्टेबल आहे आणि काम पण छान आहे. आणि मी हा कलर घेतला, तिथे बरेच कलर होते, सगळे वर्क होतं, पण मी हा कलर घेतला कारण हा बऱ्याच ड्रेसेसवर चालतो, कॉमन आहे लेदरचा कलर आणि साडीवर पण घालू शकता तुम्ही. आणि असं नॉर्मल असं तुम्ही कुठल्याही चुडीदारवर किंवा नॉर्मल पॅन्टवर वगैरे घालू शकता. आणि मेन म्हणजे पायाला खूपच कम्फर्टेबल आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला हे वापरलं तर पायाला फायदाच होणार आहे. तर ही मला जुती पडलेली आहे, ही खूपच रिझनेबल रेटमध्ये पडली आहे मला. तर ही मला 450 रुपयाला पडलेली आहे. तर मी ही एक उन्हाळ्यासाठी खास अशी प्युअर मलमलची अजरक प्रिंटची ही मलमल कॉटनची अशी साडी घेतली. इतकी कम्फर्टेबल आहे. आत्तासुद्धा हे थंड आहे, एकदम थंड आहे कापड, अजिबात अंगाला टोचणार नाही. इतकं छान फिलिंग येतं आहे, म्हणून मी हे घेतलं आणि मला ह्याचं डिझाईनही आवडलं. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पल्लू आहे वेगळ्या, ह्याचा पदर दाखवते तुम्हाला वेगळं. हे बघा हे, ठीक आहे, हा आहे पदर, हा हे प्रिंट आहे पदर, ह्याला इंडिगो पण म्हणतात, इंडिगो कलर. आणि हे आहे ब्लाऊज पीस, हे पाहू शकता तुम्ही. अगदी उंची पुरी आणि एकदम सॉफ्ट, एकदम नंबर 1 मलमल कॉटन असं हे कापड आहे. आणि हा कलर, ह्याच्यात बरेच कलर होते, जवळजवळ 12-15 कलर असतील सगळ्या शेडमध्ये. आणि हे जे प्रिंट आहे ह्याला अजरक प्रिंट असे म्हणतात. साडी आहे मलमल कॉटन, पण हे जे प्रिंट आहे हे अजरक प्रिंट आहे. आणि तिथे हे ब्लॉक प्रिंटिंगचं काम खूप मोठ्या प्रमाणात होतं राजस्थानमध्ये. तर ही मला साडी पडलेली आहे फक्त 1100 रुपयाला, फक्त 1100 रुपयाला ही साडी मला पडलेली आहे. अजून एक तुम्हाला खूप सुंदर आणि नव्या पद्धतीची अशी एक साडी दाखवणार आहे मी, ज्या साडीवर काम केलेलं आहे, ॲप्लिक वर्क म्हणतात. हे जे आहे ह्या साडीवर हे जे काम केलेलं दिसतंय तुम्हाला, ह्याला ॲप्लिक वर्क असं म्हणतात. माझ्याकडे बऱ्याच साड्या आहेत, पण मला हे काम केलेली साडी हवी होती म्हणून मी ही खरेदी केली आहे. कलर लाईट पिस्ता कलर आहे आणि तुम्ही पाहू शकता हे जे आहे हे आपल्या इथून कमरेपासून ते पदर पूर्ण हे काम आहे. बाकी खाली निऱ्याला मध्ये प्लेन आहे, फक्त बॉर्डरला हे वर्क आहे आणि अशी सुंदर अशी त्याला एक गोल्डन बॉर्डर आहे. आणि तुम्ही म्हणाल की हे काय असतं काम, तर मी तुम्हाला अगदी क्लोजअप करून दाखवते. हे पाहू शकताय तुम्ही, हे तुम्हाला एकदम छोटे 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 इथे बघा, इथं दिसतंय तुम्हाला हे धाग्याचं वर्क आहे. हे टाके घातलेले आहेत, म्हणजे हा कट करून त्याला हे दुमडलं आतमध्ये आणि हे टाके, म्हणजे किती बारीक काम आहे बघा. ह्या साडीची किंमत हे कामाची किंमत आहे, ही जी केलेलं काम आहे ॲप्लिक वर्कचं त्या कामाची किंमत आहे. तर हे प्रथम ही जाळी सगळी कट केलेली आहे, त्यानंतर हे शिवलेलं आहे. काय शिवलं आहे, हे आत दुमडून ह्या कापडाला शिवलं आहे. तर हे जरीचं कापड वेगळं लावलं आहे आतून, मी तुम्हाला दाखवते. हे बऱ्याच लोकांना माहिती पण असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी हे सांगते, नाहीतर म्हणाल आम्हाला माहिती आहे. हे पाहू शकताय तुम्ही, हे बघा, हे आतून असं हे जरीचं कापड लावलेलं आहे, दिसतंय.
हे पहा, मी क्लोजअप करून दाखवते आणि लांबूनही दाखवते. तर ही साडी आणि हे हे पूर्ण ही जाळी आहे आणि त्याला हे पूर्ण हे असं कापड दाखवलं आहे, लावलं आहे आतून जरीचं शिमर. तर हे पूर्ण पदर आणि आपल्या फुल बॉडी पुढे हे येणार आहे आणि खाली निर्याला हे असं डिझाईन आहे. हे पाहू शकताय तुम्ही, निर्याला हे असं आहे, प्लेन आहे आणि हे काम असं बॉर्डरला आहे आणि हे सेम काम वर पण बॉर्डरला आहे. वर पण बॉर्डर पूर्ण अशी आहे. हे फुल साडी ही अशी बॉर्डर आहे, ठीक आहे. आणि पदर आणि बॉडीला ते पूर्ण काम केलेलं आहे, जे मी मगाशी दाखवलं. आणि हेही कापड इतकं सुंदर सुंदर आहे. हे आहे चंदेरी कॉटन, एक धागा सिल्क एक कॉटन, चंदेरी कॉटन म्हणतात त्याला, ह्या कापडाला. एकदम सॉफ्ट आणि इतकं बॉडी हगिंग आणि इतकं असं नेसल्यावर छान वाटतं हे. आणि मी तुम्हाला ह्याच्यात पदर दाखवते. सेम असाच ब्लाऊज पीस येणार आहे तुम्हाला ह्या साडीमध्ये. आणि हे पहा, हा आहे पदर. हे पहा, हा आहे पदर. ह्याच्यावर अशा गोल्डन गोल्डन असे धागे आहेत. तर हा आहे कलर त्याचा आणि हा पूर्ण एवढा पदर दिलेला आहे त्याने. तर ही साडी मला पडलेली आहे, ही साडी मला पडली आहे 4000ला, 4000ला ही साडी मला. आणि ही किंमत पूर्ण 4000 ही ह्या केलेल्या कामाची किंमत आहे, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही जेव्हा मी साडी तयार करून नेसेन तेव्हा तुम्हाला मी ही जरूर दाखवीन ह्याचा लुक कसा येतो. तुम्ही म्हणाल राजस्थानला गेल्या आणि साड्या नाही घेतल्या, लहरिया बांधणी. हे बघा, हे जे डिझाईन आहे ह्याला म्हणतात लहरिया, लहरिया. तर ह्या कॉम्बिनेशनमधली एक मी साडी घेतली आणि ही अशी गोळा झालेली साडी असती आणि ह्याला ताट करतात, त्याला रोल प्रेस करतात. आणि ही आहे माझी, ही प्युअर शिफॉनमधली साडी आहे, प्युअर शिफॉन, प्युअर शिफॉन कापडामध्ये ही लहरिया साडी आहे. तर ही मला पडलेली आहे 2000 रुपये. तर हे एकदम प्युअर पण नाही, तिथं खूप रेंजच्या साड्या होत्या. अक्षरशः 25,000पासून, 20,000पासून ते खाली अगदी 1,000पर्यंत साडी होती. ह्या दोन बांधणीच्या साड्या घेतल्यात मी. तर हे कलर वेगळे वेगळे आहेत. हा थोडासा मूव कलर किंवा ह्याला काय म्हणतात लाईट बैंगणी कलर आहे हा, आणि हा आहे राणी पिंक कलर. तर ह्या दोन साड्या आहेत, ह्या मिक्स अशा सिल्कच्या साड्या आहेत, ह्या शिफॉन नाही आहेत, ह्या सिल्कच्या साड्या आहेत. आणि ह्या पण अशा गोळा मिळाल्या होत्या. मी ह्याला म्हणजे असं बांधलेलं असतं ना, हे जे वर्क करतात ते लोक राजस्थानी, तर हे बांधलेलं असतात, हे धागे असे काढतात.
त्याला काहीतरी असं मोजडा असं म्हणतात हे. तर हे काढतात, हे बांधणी त्यांचं टाय अँड डाय असतं. तर हे बांधलेलं असतं, डाय करतात आणि परत खोलतात ते. तर ही ताठ केलेली साडी आहे खोलून आणि मग त्याला हा असा लुक येतो. मी तुम्हाला आधीचा लुकचे जर फोटो असेल तर मी अटॅच करेन. तर ही मस्त अशी छान अशी मिक्स अशी सिल्कची साडी आहे, गोल्डन बॉर्डर आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, सुंदर असा हा राणी पिंक असा कलर आहे. तर ह्या साड्या मला दोन्ही पडल्या एक एक हजारला, ह्या एक एक हजारला, कारण ह्या एकदम प्युअर बांधणी, प्युअर कपडा नाही आहे याचा, म्हणून मिक्स असा. प्युअर तुम्हाला साडी पूर्ण 6000, 6000पासून स्टार्ट आहे. तुम्ही म्हणणार राजस्थानला गेले, कोटाची साडी नाही घेतली, तर ही आहे कोटाची साडी. हे पहा, सुंदर असा कलर आहे या कोटाच्या साडीचा आणि हे जे वर्क केलेलं आहे तुम्हाला दिसतंय का बघा, मी क्लोजअप करते. तर ह्याला म्हणतात हे गोटापट्टी वर्क, ह्याला म्हणतात हे गोटापट्टी वर्क. हे पण वर्क केलेलं आहे. जे ॲप्लिकची जी जाळी काढली ती ह्याच्यावर लावली असं समजू शकता तुम्ही. तर हे आहे, ही जी पट्टी लावली आहे ह्याला म्हणतात गोटापट्टीचं वर्क. आणि ही हे पहा, तुम्ही पाहू शकता ही कोटा साडी. तर हे कोटा साडीवर वर्क केलेली सुंदर अशी ही साडी आहे आपली. आणि ह्यामध्ये मी दोन कलर घेतलेत, एक हा, एक मला, एक माझ्या बहिणीला. तर हे पाहू शकता तुम्ही, ही अशी सुंदर अशी बेबी पिंक कलरची कोटा साडी आणि त्याच्यावर हे वर्क. हे पहा, ह्या दोन्ही कापडमध्ये ह्या फरक आहे. प्लेन कापड आहे कोटाचं आणि ह्याच्यात जरा ह्या एक धागा गोल्डन काडी लावलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा असं. तर अशा हे दोन सुंदर कलरच्या साड्या घेतलेल्या आहेत. तर ह्या मला साड्या पडल्या, ही साडी मला पडली 600 रुपीजला, 650 रुपीजला, 650ला. आणि ही साडी मला पडली ही 950 रुपीजला, 950ला ही साडी पडली. अशा प्रकारे ही बरीचशी शॉपिंग करून मी भरपूर असे पैसे खर्च करून आले आहे. मेहरानगड पॅलेस बघितला, उमेद भवन पॅलेस बघितला, मेहरानगड बघितला आणि भरपूर राजस्थानी क्युझिन खाऊन पूर्ण फिरून मजा करून आलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्रेंड्स नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. आपण असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.